हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. उठले का नाही सगळे?
हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला.
आमची गेली जिकडची तिकडं सगळी मार्गाला, आम्ही बसलो हा आप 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 आपल्या मार्गाला.
आपापल्या मार्गाला
आमचं राहिलंय, आम्ही दोघीच राहिलोय आवरायचं.
आवरायचं की
आमचं काय आलं मनाला तर गेली शानाला, नाही तर टिकली पाटी बसली उन्हाला.
गेली शानाला. पण आता ऊन बी नाही बसायला उन्हाला. अग पण ऊन बी नाही की बसायला त्या उन्हाला.
हा त्याला काय शिरवाळाला बी बसते तर
ऊन बी नाही बसायला उन्हाला. अग बाय शिरवाळ्यात गार लागतंय.
उन्हालाच बसावं म्हण नियम आहे होय. पण आमच्या इकडं नाही चिखल माती होत भावा बहिणींना,
हा किती पाऊस पडला तरी.
किती बी पाऊस येऊन द्या, चिखल नाही माती नाही काय नाही. तर चला, तर योगी म्हणती आता माझ्यापाशीच राहायचं, जायचं नाही. भाऊ बहिणीनं योगीचं म्हणणं आहे की आता मला जायचं नाही, मला इथंच राहायचं या. तर तिला मी म्हणलं मागचं आठव बाया आणि मग तर राहा. म्हणली काय नसतं तसं, तूच इसरून जा. मला म्हणती तूच इसरून जा. आता मी तर काय एकावाची इसरून गेली. ती म्हणती कसं असतं, आता गणपती बाप्पा आपण बसावतो नऊ दिवस, मग गणपती बाप्पाचं कसं विसर्जन करतो, मग इसरून जातो डायरेक्ट पुढच्या वर्षी. तसं ती म्हणती की आता ती झालं गेलं गंगेला मिळालं, ती इसरून जा, आता नव्यानं सुरुवात करू, असे तिचं म्हणणं आहे. आता काय तिच्याबर नव्याने सुरुवात करावी सांगा बरं.
सांगा भावा बहिणीने तुम्हीच,
आ
भावा बहिणीने तुम्हीच सांगा कशाची सुरुवात करायची नव्याने ती.
तिला म्हणलं मला नाही बाया जमायचं तुझ्या बरं नव्याने सुरुवात कराय, तुझं कसं आहे काय म्हणतात, मन नाही मन नाही थिरीन रातभर कीर्तन करी,
गेलं कीर्तनच येत नाही की कीर्तन करा.
त्यातली गमत.
नव्या शाळा घेऊन गेला
शेळ्या दहा हजार आमची झाडानं झाड खाते ते शेळ्या, बघा जाऊन तिकडं
आल्या ग माझ्या शाळेमुळे. तिकडे केव्हा आल्या ग?
इचरा घे.
कधी आल्या?
काल का काय आता मीच घरात असते, मलाच नाही माहिती तर मी काय सांगणार.
नव्हत्या ग आल्या.
का गाळ घेते शाळेवर.
आव आता प्राजक्ताच्या झाडाला फुलं यायला लागल्यात, फुलं हे काय अलीकडल्या आ, पडलं होतं एक तिथं, एकच पडलं होतं
कोणत्या प्राजक्ताच्या आलत्या का? खड्डा करून ठेवला.
तिथं, ती काय तिथं पडलंय, तिथं खाली पडलंय बघा फुल,
वर्ष झालं ना मग लावलेलं.
दिसतंय का? अहो लय भारी फुल.
फुलं लय भारी.
तर चला भाऊ बहिणीनं म्हणलं की चला व्हिडिओ टाकावा, मग बाकीचा आपला आवरावा. पुरी बी गेली, पिया बी गेली तासाला, आणि अपूर्वा पण गेली.
शिवण्याला विश करा बर का भावा बहिणींनो.
शिवण्या, आज शिवण्याचा वाढदिवस आहे, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा द्या शिवण्याला.
हा शिवण्याला द्या.
शिवण्याचा वाढदिवस आहे. मावशीने काय गिफ्ट आणलंय?
गिफ्ट आता गिफ्ट तर दाखवलेलंच आहे मी काय आणलेलं. आणि तुला सकाळच्या तुला पन्नास रुपये दिले त्या चॉकलेटला पोराला वाचायला वाटायला भाऊ बहिणींना.
अगं बाई ती वय गिफ्ट. बघ आता नवल्याचं कौलन काशाचं काकान तीन जागी लावलं.
काय माहिती मन म्हणते काय माहिती कशाचं कौलन कौलाचं कसलं
अगं ते आमच्या सासूबाईचा डायलॉग हाय, मग सासूच्या माग परंपरा चालवायची असती सुनाने, म्हणून मी घेतला या.
सुना काय ते कावलाचं कसलं काय हा
नवल्याचं कौल आणि काशाचं काकान तीन जागी लावलं, ते आमच्या सासूबाईचा डायलॉग आहे.
बाया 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 होय.
हा तर पियासाठी मी
पण आज गजर ही म्हणलं की करावं होतं, पण काय फुलंच नाही ते आली झाडाला.
आ ती वातावरण बिघडल्यामुळं कसं आहे, फुलं जरा कमी पडल्या झाडांची, वातावरणाचं जरा चेंजिंग झालंय ना.
होय ना, मस्त गजर बिजर ही पुरेनला नकाला.
आणता येईल का मावशी आहे ना,
मावशीच आहे, मावशी काय बहीण आहे की
मावशी आहे की, मावशी असल्यावर काय नाद नाही करायचा, बियाचं नाही. तर कशी केस झाल्यात कुरटुल, एक एक एक.
मस्त. माझं बी तसंच झालं तागो. हो हो का बरं असं होईल?
कवा जिंदगीत ब्युटी पार्लर नाही भाऊ बहिणीनं, कवा जात नाही हाऊस मावसनी पार्लरला.
माझं प्लकिंग आहे, माझं प्लकिंग कर ग. तूच केलेलं होतं तिथं वरकुट्यामध्ये. प्लकिंग कर ग तेवढा नुसता शेप मार,
काय करायचंय प्लकिंग, माझंच नाही केलेलं.
शेप मार की शेप नुसता भवायला
मारू मारू ना भावा बहिणीला बी दाखवीन ना मी भवया करताना योगीच्या कशा करती ती. हा नाद नाही करायचा आपला.
शेप. तू केलं ना तिथं वरकुट्यात नव्हतं केलं ते नाही हे असं मार ना शेप.
हा मग मारेन मारेन थांब. तर आज शिवण्याचा वाढदिवस आहे भाऊ बहिणीनं, आणि मी पियासाठी एक पार्सल मागवलं होतं, ती पार्सल आलंय, तुम्हाला नक्कीच दाखवून काय आहे ती. होय युट्यूब वरूनच मागवलं होतं मी.
मग काय युट्यूबवर ना म्हणजे
हा युट्यूबला लाईनला आपण शॉर्ट व्हिडिओ बघताना एक व्हिडिओ येते बघ ती ड्रेसच, हा त्यातला तो पांढरा ड्रेस होता का,
हा हा येते तर हा ते बघ हा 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 ते पांढरा ड्रेस नाही माहिती, पण असं येते तर ड्रेस ते माहिती आहे मला असं. हा
हा त्या त्यातला एक ड्रेस मागवला होता मी.
होय का?
हा
मला बी टॉप मागव गं, मी आहे तोवर.
तर आलाय आज पार्सल, तर बघू कसं आहे, आधी ही बघू दे कसं आहे ती क्वालिटी.
क्वालिटी कशी आहे ती.
पुढे पास
त्याच्यावर कानातलं सुद्धा आहे भलं मोठं गोल मण्याचं.
कानातलं बी आले का?
हा
पुढे पास
आणा गेलं दाजी आणा गेलं ते
आता त्याच्यावर धावलं होतं, त्याच्यावर धावलं होतं, मग काय माहिती
आणि त्यांनी घातलं असेल ती
ड्रेस मध्ये कानातलं असं ड्रेस मध्ये त्यांनी घालताना दाखव, म्हणजे कानातलं घालताना दाखवलंय ड्रेस मध्ये, मग आता काय माहिती.
ड्रेस मध्ये होता का? मग असं आल्याशिवाय काय कळ.
काय आल्यात आमच्या जाऊबाई. आता बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं आहे पूनम ताई जाऊबाईचं घर दाखवा, जाऊबाईचं घर दाखवा, जाऊबाई किती लांब राहत्यात. पण मी महाग दाखवलं होतं की जाऊबाईचं घर,
दहा पावलं लांब.
ती जवळ असल्यावर काय होतं, जरा भांडणं तणणं असत्यात ना, त्याच्यामुळं लांब लांब. तुझं माट माझ पटना.
स्वयंपाक झाला?
हा मग तुम्ही काय मला कमजोर समजवलं का काय? बघितलं का आता खुशाला आमच्या जाऊबाई म्हणत्या स्वयंपाक झाला काय, म्हणजे त्यांनी काय मला कमजोर समजवलं का काय? हा
नाही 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 आमची माघारी कमजोर नाही कमजोर
हा मी कमजोर आहे का? हा अहो सगळ्याच्या आधी तर मग उगा आता एक घाळ झाली म्हणून, नाही तर मी काय कमजोर आहे का?
अजिबात नाही. लाईट आमच्या सकाळच्या पारी अजिबात नाही,
आणि मग
अजिबात नाही, अजिबात नाही.
अजिबात नाही. आमची महागारी
माघारी
माघार आमच्या.
हा महागारी आमची
माघारी. तर आज वाढदिवस आहे,
आहे ना. ठेवला स्टेटस म्या
म्या ठेवलाय की
मी नाही ठेवला अजून.
म्या ठेवलाय.
म्या ठेवला पाटच.
पाठवून ठेवलाय.
मला रातभर झोप नाही. मी रात्री निम्या रात्रीच माझं हो मान शिकली म्या, ती गरम पाणी करून रातभर माझं आहे ना नुसतं असं
मग मीच मागं राहिली का काय?
वाळून शकणार आयुर्वेदिक
पिंजलं पिंजत होत. गरम पाणी केलं आणि त्या पिशवीत भरलं आणि रात्री शेकलं. माझं अख्खी पाठ सुजली हो काही मान ती.
वाळून वाळून शकले
आणि ह्या वातावरणाने लय त्रास होतोय. काय सांगायचंय भाऊ बहिणीनो, हाय ती बरं हाय, कोणाला सांगावं?
वाळून
योगीला सांगाय गेलं तर ती तिचंच खरं करती. अगं जाना गिजरचं पाणी तापलं असल ती बंद करून ये बटान पळ. ए पोरे अगं उठ ना, लय जडी ती पण माझ्यावरची जडी.
ये.
आता माझं एक्झाम द्या झालं गेलं, हिचं वया जायचं. बघितलं का ताई मला गाठाय आली हा, आली का नाही?
माझ्या अंगात रक्त नाही, मी फोपसली.
आणि माझ्या अंगात लय टिपाट भर आहे म्हणून कमी झालं.
रक्त नाही, रक्त नाही म्हणून नुसतं अंग सुजायला लागले.
हो मला गाठलं म्हणून
कळलं का? तू ह्याला नको भाऊ, ही काय वर तब्येत. माझ्या अंगात रक्त नाही कसलं. चक तुम्हाला सांगते, चक करायला रक्त घालू नाही डॉक्टरला माझ्या अंगात.
लय जलद मला गाठलं राव योगीनं भाऊ बहिणीनं. अगं माझ्या बी नाही घावत.
मग हे अंगात रक्त नसतं ना, नुसतं शरीर फुपसतं.
होत.
आणि ते थायरॉइड मुळे काय होतंय, थायरॉइड मुळे काय होतंय, अंग नुसतं सुचतंय माझं.
हो खो खो इकडे इकडे अलीकडे तिकडे असं कर.
हा होत थायरॉइड मुळे.
हा हा बघा कुणाच्या
हा, थायरॉइड मुळे. आणि हे काय म्हणते तब्येत, तब्येत नाही ती मला थायरॉइड.
इकडे ये, इकडे ये, तुला दिसल. हा कुणाचं दिसतंय पांढरं?
दोघीला सारखंच आहे.
ए ती गिझरचं बटन बंद करून ये पळ.
बटन बंद करून
काय झालं ग बाया? पार्सल आलं का नाही?
ते कामाला गेलं.
हा
तातीच्या गाडी बसून गेलं का?
डबा इथंच आहे ना. नवरोबा कामा जायचे, त्यांना म्हणलं होतं पार्सल घेऊन या.
जास्त बसते.
लाईट दिसती ना त्या बटनात, ती बंद कर. पार्सल आल्यावर दाखवते ना भाऊ बहिणीनं तुम्हाला कसं काय पार्सल. बरं आज बर्थडेच्या मुहूर्तावर आलं. पियाच वाटच बघत होती, म्हणत होती मम्मी मी शिवण्याच्या बर्थडेला घालते ड्रेस, शिवण्याच्या बर्थडेला घालते ड्रेस.
आज त्या दिवशी मागवलेलं आलंय.
ती मागल बऱ्याच दिवस झालं मागवलाय, पण त्या पावसामुळं मला वाटतंय पार्सल थांबली होती काय नो, तसंच काहीतरी झालं असं.
चिडचिड.
ढेबरेबाई, ढेबरेबाई नाव आहे, मी ठेवलेलं नाव आहे तिचं ढेबरेबाई. आणि मी आताच नाही, तिला पहिल्यापासूनच म्हणते. होय, तेव्हापासून म्हणती, म्हणजे आम्हाला कळत नव्हतं तेव्हापासून मी तिला ढेबरी म्हणती. मी म्हणजे असं तिसरी चौथीला असताना.
पण मी डिबरीच होते
हा, ढेबरी,
पहिल्यापासून, अशीच तब्येत आहे माझी
ढेबऱ्याबाई. आम्ही मी आता झाली तशी.
पहिल्यापासून तब्येत.
होय, दोन लेकरं झाल्यावर.
मी पहिल्यापासून माझ्या तब्येतच अशी आहे पहिल्यापासून. तरी
पण ह्या ढेबऱ्याबाई पहिल्यापासूनच अशा आहेत त्या.
तरी खराब झालती मी इकडं बरं का मध्ये परत परत लग्नाच्या अगोदर. हे लग्न झालं मी लय खराब होती, अशीच होती वाळली.
हम्म. तुझी ती थायरॉइड मुळे तब्येत.
आता आता सध्याची सध्याची माझी आहे ना तब्येत.
अव मग थायरॉइडच्या माणसाला व्यायामाची लय गरज आहे. डरा डरा काय घुरती ताय, काय घुरती. तुम्ही जर तुम्हाला आवाज रेकॉर्डिंग करून ठेवाय पाहिजे होता.
काय आकडा घरात बस.
ओ आव ताय काय घुरती वय बया, काय सांगावं तुम्हाला.
रात्री अगं मी झोपले किती वाजता
हो हक हक हक.
आता एवढी
तोंडात ना
आता काय रेकॉर्ड करून ठेवाय पाहिजे होतं. मी रात्री मी साडेतीन वाजता पाणी गरम करायला मान शेकवायसाठी ही केली तर हो डरा डर डरा डर घुरती.
मग बाय बाय मग घोर लागलाय.
काय घुरती बाई, म्या म्हणलं नवालच झालं बाई मोठ.
तुला तुला टेन्शन नाही, मला टेन्शन आहे. बाय बाय घोर लागलाय, मग घोर लागलाय का नाही?
टेन्शन मध्ये माणूस घुरत होय.
गोरत असल्या म्हणते बाई गोर लागतो देव देवाला गोर असतो.
घोर घोर
काय घुरती, नाकात नवीन तोंडात नवी डरा डरा आवाज येतोय म्हण.
म्हणजे तू पहिले सगळी परीक्षा केली मग सगळं.
अगं मी व्हिडिओ शूटिंग चालू करणार होती, म्हणणार होते हिला दावायचीच, हीच खरं नाही धरायची आपलं.
माशा तोंडात जाऊस तर घोरत होती का?
अव मरणाची.
नाही मी झोपले किती बारा साडेबारा एक वाजता झोपले असेल VideoGuru.
का
आणि दिवस उगावलाय तरी घुरती याच. मी म्हणलं निम्या वाजता ठीक आहे.
बाई कालपासनं माहितीये का असं एकतर पाऊस होता, ही मान माझी मान सगळी अशी ताटून गेलती असं
काल वाटत
नुसती डरा डर डरा डर डरा डर घुरती.
होतं. गाडीवर त्या स्कूटीवर इतक्या लांबचा प्रवास काय सोपा आहे बे.
हम्म.
आणि तुम्हाला सांगते स्कूटी पण एवढी व्यवस्थित नाही, आणि ही माझं सगळं दुखत होतं माहितीये का.
मग एस टीने यायचं ना आपलं.
पावसामुळे नाही ना आली.
आणि एस टी न तिला दहाच वाजले असते.
आणि मग पाऊस पाऊसच नाही कुठं स्टँड हे कुठं थांबायचं आणि काय करायचं स्टँडवर. आता आपण हे गाडीवर हे करू शकतो आपण एखाद्या रस्त्यावर.
ड्रेस आला, कोण फोडणार कोण फोडणार पार्सल.
कुणी कुणी पण पडा नाही बस खालती बघत बस.
चालली फिरायला.
तुला यायचंय का?
बाहेर वाटतंय.
तू नेलं तर येईन.
चल मग उठ.
बघितलं का, मला नाही यायचं बाया, जातोच मी. नाही पावसा पाण्याची कुठं, मी नाही पावसा पाण्याची कुठं हिंडत.
नाही यायचं तर मग म्हणते खायला.
आज ऊन पडलंय चांगलं.
हं?
आज चांगलं ऊन पडलंय.
पडावं बाई, आज शिवण्याचा वाढदिवस आहे, वाढदिवस.
श्रीगोंद्याला जायची.
कुठं घालायचंय?
हा कुठं घालायचं आहे म्हणजे माया घरी सोडून दुसरीकडे कुठं घालणार आहे?
बाहेर का आत?
बघितलं का आता?
आम्हाला वाटलं हॉटेल
अगं खवडे, ती इथं घाल की खात.
आता वाढदिवस हिथंच घालणार, आत कशाला नेऊ बाया खोगर भरती.
अगं मॅच वाली आम्हाला वाटलं बिटील बुकिंग करते का काय?
बघितलं का आता काय बाया नवल्याचं कवलन काशाचं काकान तीन जागी लावलं.
एक ते म्हणायचंय मला हसायला येतंय.
खरं. ए खरं तो काहीतरी करायला पाहिजे पण ते रुपया येते का बस.
हा? ए गप, ए गप. फरसान फरसान दिन फरसान.
फरसाणाला काय करे ती?
निदान.
ते गवाय खातोच फरसान.
हा. तू किती तुझ्या लेकाच्या बर्थडेला आम्हाला बिराणी पार्ट्या देतीस, तेव्हा आम्ही देव्या तुला.
ए पण मी माय लोक माय लोक
तिला त्यांचं लेक आहे बार काय.
ए ए शिवत नाही पण माय लोक इथं घालीतच नाही तर मी काय देऊ ग यांना खरं सांग.
मग काय तर बरोबर
हा?
हा मग
आहे, बरोबर आहे.
मग केक देऊ आम्ही, त्यातच समाधान मानून घे.
काय तुला वाटतंय काय मायकून सगळ्या होत्या पण मायकून एखादी तर होणार ना.
अगं केक देऊ आम्ही, त्यातच समाधान मानून घे. आम्हाला काही मोठं आमंत्रण नाही द्यायचं.
अगं पण
आज सोमवार.
हा म्हणजे आमच्या महादेवाचा वार आज आहे, तुम्हाला नाव तरी कसं घेऊ वाटलं?
नाही ना आज
हा?
आज सोमवार आहे ना.
सोमवार आहे. हम्म.
तीच म्हणलं
पनीरची भाजी, पनीरची भाजी, चपाती, मसाले भात, पुलाव.
हा हा काय काय.
जा की मग हॉटेलात यावा खाऊन आमच्या ना.
अगं पण
मला काय म्हणायचंय, तुम्ही बर्थडेला जी गिफ्ट माझ्या लेकराला द्यायचं ना ती तुम्हीच खाऊन या जावा त्या पैशाचं.
अगं तसं नाही पण तू तू पोरगी आहे बड्डे तुझ्या पोरीचा आहे.
आयो ए लईच बारीक दिसतंय ग ती पार्सल.
आता एकशे पंच्याहत्तर रुपयामध्ये तुला काय मोठा पार्सल दिला पाहिजे?
एकशे सत्याहत्तर, एकशे सत्याहत्तर.
एकशे सत्याहत्तर
आता काय इथं किती फुगा मारण्याचा फुगा आला असेल.
कुणाचा आहे?
हा
दर बाबा.
एकशे सत्याहत्तर.
खोला खोला.
अयो काय ग बाया, हे काय कानातलं बी आलंय?
तुला लय ऑनलाईनची हवस आहे. अगं आता शिल लागलं
एक दिन घातलं सगळं
हे काय कानातलं
किती भारी भारी.
व्हायला आलं बा.
बी आलंय?
फडके काय
अगं शिल लागले आता किती भारी भारी
म्हणलं येईन तुटका तुटका म्हणून
किती भारी आहे.
कपडे येतात.
आपल्या टाकलं
आणि ऑनलाईनच मागवलं.
थांबा थांबा बघू द्या, लईच बारीक दिसतंय, हातात सुद्धा बसाना ग.
फुग आणलं तर काय तो
नाही कपडाच कसा असेल तेव्हा.
हातात सुद्धा बसाना ग.
फुगा मग काय
अगं फुग आहे तर ग फुग बड्या दिवशी आलं बरं झालं ग. मी ऑर्डर टाकली होती फुग्याची. आगा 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 आगा
काय ग मग काय टॉप आहे नाही आहे काय अवघड आहे बाबा.
मी म्हणलं ड्रेसच आहे काय नो. आव मी दुसरी बी ऑर्डर टाकली होती ना.
काय मला जायचे ती एक तर उशीर मारण्याचा केला तिने म्हणलं लवकर मागा येईन.
तरी मला एवढंच बारीक.
हा मी बी म्हणते बाई असं काय झालं.
चला बड्डेची तुला तयारी चालू आहे भावा बहिणीनं फुगा ही आलं.
आज बर्थडे दिवशीच आली बघा.
हे हे करायला लावायला.
फुग फुग मागावलं होतं वेगळ्या वेगळ्या कलरचं, ती नसत्यात वय फुग.
हम्म चिकट टेप आली.
ती काय इथं लावायचं आता मस्त शो बनवायचा,
ते मोठ असलं ह्यात त्याच्यात हे असते.
चमकी फिमकी.
लोक असं गोल फुग लावायचं मध्ये हे
हम्म
ती मी तुम्हाला दावलं नव्हतं वय ती असं असं डिझाईन बनवते ती फुग्याची ती.
हे काय काय फुगवायचं आहे का?
बघा आमच्या बर्थडेचं आगमन झालं, आमच्या शिवण्याच्या बर्थडेचं आगमन झालं बाया.
ड्रेस कस काय एवढा बारीक आलाय?
आणि मी बी विचार करते, मी म्हणते होय ग हो काय कानातलं तर लागतंय हाताला.
ते बी चिकट पेटच.
चिकट पट्टी.
फुगा चिटकायला.
हम्म.
बघा आज कस काय शिवण्या शिवण्या खुश होईल.
गीता बी आली.
आज तारीख किती आहे?
ये हॅपी बर्थडे ना.
अठ्ठावीस, एकोणतीस,
एकोणतीस.
एकोणतीस असेल.
एकोणतीस.
एकोणतीस.
कोण फुगा फुगावला बाय? ह्याचा दालपडा व्हायची.
हवा भरायची पंपाने.
हॅपी बर्थडे सनोय.
मग
Happy birthday to you. इधर
बघा की आता डिझाईन डिझाईनचं बनवून मस्त पैकी.
इथं टाकायचं, इथं इथं टाकायचं इकडं. हा,
मावशी तर लागली फुगवाय आताच फुगा.
ए तेव्हा ते तसंच चिकटवायचं मग.
हा हा हा
असं का?
काढ.
हा तिथंच चिटकवायचं. चला मग भाऊ बहिणीनं करायची बर्थडेची तयारी घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये.
बाया झोपा.
आणि योगीचं तो का तसं म्हणणं आहे, जरा काहीतरी सांगा दोन गोष्टी तिला समजून.
फुगं लय भारी आणले बाई. ते फुगे असे फुगावला ते पंपाने.
आणि.